मी कलिराजा, कलिराजा, कलिराजा. या पृथ्वी तलावरती या कलियुगामध्ये मला पाठवण्यात आले. ब्रह्मदेवाचा मी पुत्र कली. त्रेतायुग संपलं, द्वापारयुग संपलं आणि सतयुगही संपलं. आता कलियुग आलं. कलियुग आले दादा. या कलियुगामध्ये त्याचं काय झालं, दोघा भावामध्ये एक लहान आणि मोठा भाऊ होता. लहान आणि मोठ्या भावांमध्ये संपत्तीची वाटणी करायला सांगितली. मोठा भाऊ म्हणे, ही संपत्ती तुझी आहे. लहान भाऊ म्हणायचे, नाही, ही तुझी आहे. या सत्यावरून ते सत्य काही सुटेना. तेव्हा हवरा नव्हता कोणाकडे आणि ते सत्य शोधण्यासाठी ब्रह्मदेवा त्यांना काही सुचना. ते भांडण शेवटी धर्मराजाकडे गेले. धर्मराजाकडून ते ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मविष्णू यांनी विचार केला आणि शेवटी कलिराजाला सोडावं लागलं. आणि तेव्हापासून या पृथ्वीवरती या कलिराजाचा वास्तव्य सुरू झालं. आता या कलंकी या युगामध्ये बहीण भावाला ओळखणार नाही, भावाभावात भांडणं लागणार. हा कलियुग आहे दादा, कलियुग आहे.
भानुदास एकनाथ, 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 भानुदास एकनाथ.